नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाची लागवड ही आपण खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा प्रमुख तीन हंगामामध्ये करत असतो. खरीपामध्ये भुईमुगाखाली क्षेत्र उन्हाळी भुईमुगाच्या पेक्षा अधिक असतं, मात्र उन्हाळी भुईमुगाची उत्पादकता अधिक असते. उन्हाळी भुईमुग लागवडीसाठी योग्य जातींची निवड करणं, त्याचबरोबर वेळेवर पेरणी, तुषार सिंचन पद्धतीचा वापर आणि तण नियंत्रण या बाबींकडे लक्ष दिल्यास उत्पादनामध्ये वाढ होणं शक्य आहे. भुईमुगाचं अधिक उत्पादन मिळवण्यासाठी सुधारित वाणांची निवड केली तर उत्पादनामध्ये पस्तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ होते. त्यामुळं उन्हाळी भुईमुगाचे टॉप वाण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबू शकता, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया. भुईमुग पिकाचा एक नंबरचा वाण पाहणार आहोत, तो आहे एस बी अकरा. हा वाण प्रसारित केलेला आहे एकोणीसशे पासष्ट साली. याचा उपट्या प्रकार आहे. जमीन या वाणासाठी मध्यम ते हलकी लागते. खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची आपण लागवड करू शकता. त्याचबरोबर पेरणीचा कालावधी जर पाहिला तर पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान आपण लागवड करू शकता. प्रति एकर बियाणं चाळीस ते पन्नास किलो लागतं. पीक परिपक्वतेचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून निघत असते. त्यामुळं कोरडवाहूसाठी उत्तम, सर्व भागात वापर, जास्त दाण्याचं प्रमाण याचं वैशिष्ट्य या वाणाचं आहे. त्याचबरोबर हा वाण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा वाण आहे टी ए जी चोवीस. हा वाण एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रसारित केलेला आहे. हा उपट्या प्रकारचा वाण आहे. याची लागवड आपण खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये करू शकता. पेरणी लागवडीचा कालावधी पाहिला तर पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान आपण लागवड करू शकता. त्याचबरोबर सरासरी उत्पादन जर पाहिलं तर उन्हाळी हंगामामध्ये तीस ते पस्तीस क्विंटल उत्पन्न या वाणापासून मिळू शकतं. शिफारशी जिल्हे जर पाहिले तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आपण या वाणाची लागवड करू शकता. त्याचबरोबर तीन नंबरचा वाण आहे जे एल दोनशे शहाऐंशी म्हणजेच फुले उनप. हा वाण दोन हजार चार साली प्रसारित केलेला आहे. त्याचबरोबर हा उपट्या वाण आहे. या वाणाच्या लागवडीसाठी मध्यम ते हलकी जमीन पाहिजे. त्याचबरोबर खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करू शकता. पेरणीचा म्हणजेच लागवडीचा कालावधी जर पाहिला तर जानेवारी ते फेब्रुवारी उन्हाळी हंगामासाठी लागवड करू शकता. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी. प्रति एकर बियाणं अठ्ठेचाळीस ते पन्नास किलो याचं लागतं. पीक परिपक्वतेचा कालावधी त्र्याण्णव ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये बावीस ते पंचवीस क्विंटल आहे.
त्याचबरोबर वैशिष्ट्ये जर पाहिली तर मूळ कुजव्या रोगास प्रतिकारक्षम, फुले येणारा कालावधी जास्त आहे, तेलाचं प्रमाण एकोणपन्नास ते पन्नास टक्के आहे. त्याचबरोबर शिफारशी जिल्हे जर पाहिले तर आपण पश्चिम महाराष्ट्र, जळगाव आणि धुळे या ठिकाणी याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, चार नंबरचा वाण आहे टी पी जी एक्केचाळीस. हा वाण दोन हजार चार साली प्रसारित केलेला आहे. हा उपट्या प्रकाराचा वाण आहे. या वाणाच्या लागवडीसाठी मध्यम ते हलकी जमीन पाहिजे. त्याचबरोबर उन्हाळी हंगामासाठी पश्चिम महाराष्ट्राकरिता प्रसारित केलेला हा वाण आहे. पेरणी लागवडीचा कालावधी हा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी आहे. प्रति एकर बियाणं अठ्ठेचाळीस ते पन्नास किलो लागतं. पीक परिपक्वतेचा कालावधी एकशे तीस दिवस आहे. सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामात तीस क्विंटल प्रति हेक्टरपासून मिळू शकतं. वैशिष्ट्य जर पाहिलं तर वाळलेल्या शेंगाचं अधिक उत्पादन निघतं. टपोरे शेंगदाणे याचे असतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची लागवड आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचा वाण आहे जे एल पाचशे एक. हा वाण दोन हजार नऊ साली प्रसारित केलेला आहे. हा उपट्या प्रकारचा वाण आहे. जमीन मध्यम ते हलकी लागते. त्याचबरोबर खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामासाठी पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान लागवड करू शकता. प्रति एकर बियाणं आपण जर पाहिलं तर चाळीस ते पन्नास किलो इतकं बियाणं याचं लागत असतं. पीक पर परिपक्वतेचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन आपण उन्हाळी हंगामामध्ये तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. याचं वैशिष्ट्य पाहिलं तर तेलाचं प्रमाण हे एकोणपन्नास टक्के आहे. दाणे खवट होण्यास प्रतिकारक्षम आहे आणि याची लागवड आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुले उन्नती म्हणजेच आर एच आर जी साठ त्र्याऐंशी हा सहा नंबरचा वाण आपण पाहणार आहोत. हा वाण दोन हजार बारा साली प्रसारित केलेला आहे. हा उपट्या प्रकाराचा वाण आहे. या वाणाच्या लागवडीसाठी मध्यम ते हलकी जमीन पाहिजे. खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करू शकता. पेरणीचा कालावधी उन्हाळी हंगामामध्ये पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी. प्रति एकर बियाणं अठ्ठेचाळीस ते पन्नास किलो आपल्याला लागतं. परिपक्वतेचा कालावधी पाहिला तर एकशे अठ्ठावीस दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन हे उन्हाळी हंगामामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटल आहे. वैशिष्ट्य जर पाहिली तर उंची पंचेचाळीस ते चाळीस सेंटीमीटर, फुले नारंगी रंगाचे, तेलाचं प्रमाण बावन्न टक्के, स्पोडोप्टेरा अळी, तांबेरा, टिक्का, खोडकूज रोगास प्रतिकारक आहे, त्याच्यामध्ये ती क्षमता आहे. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाचा सात नंबरचा वाण आहे फुले साठ एकवीस, आर एच आर जी साठ एकवीस. शेतकरी मित्रांनो, हा वाण दोन हजार अकरा साली प्रसारित केलेला आहे. हा उपट्या प्रकाराचा वाण आहे. या वाणाच्या लागवडीसाठी म्हणजेच पेरणीसाठी मध्यम ते हलकी जमीन पाहिजे.
खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करू शकता. पेरणीचा कालावधी जर पाहिला तर पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी उन्हाळी हंगामासाठी आपण लागवड करू शकता. प्रति एकर बियाणं अठ्ठेचाळीस ते पन्नास किलो. पीक परिपक्वतेचा कालावधी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटल आहे. याची उंची वीस ते पंचवीस सेंटीमीटर, फुले नारंगी रंगाचे असतात, तेलाचं प्रमाण एकावन्न टक्के. त्याचबरोबर स्पोडोप्टेरा अळी, तांबेरा, टिक्का व खोडकूज रोगास प्रतिकारक क्षमता याच्यामध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रासाठी हा वाण शिफारस केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आठ नंबरचा वाण आहे टी जी सव्वीस. याची लागवड आपण खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये करू शकता. याचा कालावधी जर पाहिला तर पंच्याण्णव ते शंभर दिवसांचा आहे. याचं सरासरी उत्पादन पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामध्ये उन्हाळी हंगामासाठी आहे. त्याचबरोबर खरीप हंगामासाठी पंधरा ते सोळा क्विंटल आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी याची लागवड आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे आठ वाण आपण पाहिलेले आहेत, ते आपण उन्हाळी किंवा खरीप हंगामामध्ये लागवड करू शकता. खरीप हंगामामध्ये लागवड करण्यासाठी आपण पंधरा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.